नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण गारपीट नुकसान भरपाई वाटपाच्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीस वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात गारपीट व अवेळी पडल्या अवेळी पडलेल्या पावसामुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते व या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मदत मिळणार अशा पद्धतीची माहिती देखील सरकारकडून त्यावेळेस देण्यात आली होती. आणि याच अनुषंगाने आता या अतिवृष्टी निधीच्या वितरणास सुरुवात झालेली आहे. यामध्ये राज्यातील जवळपास बत्तीस जिल्ह्यांचा गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची माहिती ही शासनाकडून सांगण्यात येत आहे. आणि यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे पंचनामे करून त्यांचे प्रस्ताव हे शासनाकडे मागवण्यात आलेले होते. आपण पाहिलं असेल की हिवाळी अधिवेशनामध्ये देखील नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील गारपिटी संदर्भात माहिती शासनाकडून सादर करण्यात आली आणि याच पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे अहवाल शासनाकडे झा सादर झाले असल्याने त्यांना आता मदत करण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये पाच जिल्ह्यांचा गारपीट व अवेळी पडलेल्या नुकसानाच्या नुकसानीच्या अनुषंगाने आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळावी याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये बत्तीस जिल्ह्यातील जवळपास सव्वीस लाखापेक्षा जास्त शेतकरी गारपीट व अवेळी पडलेल्या पावसाने नुकसानग्रस्त झालेले आहे अशा प्रकारची माहिती. आणि याच्यापैकी आता नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला एक प्रस्ताव सादर झालेला आहे. या प्रस्तावाच्या माध्यमातून जी मागणी करण्यात आलेली आहे या मागणीनुसार दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक विभागातील पाच जिल्ह्यासाठी मदतीचा gr म्हणजेच शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पहिल्या टप्प्यामध्ये नुकसानग्रस्त अतिवृष्टी व गारपीट व अवेळी पडलेल्या पावसाची नुकसान नुकसान भरपाईपोटी या पाच जिल्ह्यांना सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये मदत केली जाणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी गारपीट व अवेळी अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहे आणि या शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाच्या निधीचे वितरित वितरण करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचं जर आपण बघितलं तर एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकरी अवकाळी व गारपीट अनुदानासाठी पात्र झाले असून अठ्ठावीस कोटी सदुसष्ट लाख रुपयाचे गारपीट व अवकाळी अनुदान या शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहे. तसेच जर आपण धुळे जिल्ह्यातील बघितलं तर जवळपास धुळे जिल्ह्यातील शेतकरी हे सातशे बत्तीस शेतकरी अवकाळी अनुदानासाठी पात्र केलेले असून त्यांना जवळपास एकोणऐंशी लाख रुपयाचे गारपीट अनुदान वितरित केले जाणार आहे.
त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचं जर बघितलं तर जवळपास पाच हजार सातशे छप्पन शेतकरी गारपीट अनुदानासाठी पात्र झालेले असून चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी या शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याचं जर आपण बघितलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी अवकाळी अनुदानासाठी पात्र झालेले असून दहा कोटी वीस लाख रुपये या शेतकऱ्यांना आर्थिक मदत अवकाळी अनुदानासाठी दिली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील एक लाख सात हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्याचे तीन प्रस्ताव नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला चोवीस रोजी सादर करण्यात आले होते आणि या तिन्ही प्रस्तावाला एकूण एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख रुपयाचे नुकसान भरपाई अनुदान हे नाशिक विभागाला देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्यातील एकूण बत्तीस जिल्ह्यांचा समावेश गारपीट व अवकाळी अनुदानासाठी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्यातील एकूण बत्तीस जिल्ह्यांचा समावेश गारपीट व अवकाळी अनुदानासाठी करण्यात आला आहे. या बत्तीस जिल्ह्यापैकी धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे या जिल्ह्यांना नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम खूपच कमी आहे आणि या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या देखील कमी आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर जास्त नुकसान झालेल्या जिल्ह्यामध्ये अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गारपीट शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या ठिकाणी बाधित क्षेत्र जास्त आहे. या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नाशिक जिल्ह्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते व या या शासन निर्णयामध्ये नाशिक जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. मित्रांनो, यापैकी आता जे उर्वरित जिल्हे अनुदानासाठी पात्र केले जाणार आहे त्यांचे वेळोवेळी शासनाकडून gr निर्गमित करण्यात येणार आहे, सेपरेट gr निर्गमित होईल आणि जसं नाशिक विभागाला मदत पहिल्या टप्प्यामध्ये देण्यात आलेली आहे अशाच पद्धतीने मदत उर्वरित जिल्ह्यांना देखील देण्यात येणार आहे. आणि याबाबत कुठल्याही प्रकारची अपडेट आली तर त्याबाबतची माहिती आपल्या चॅनलवरती नक्कीच प्रसिद्ध करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शेती उपयोगी माहिती व नवनवीन शासनाच्या योजनाबद्दल माहिती आपण नेहमी देत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.